MASHAL news नेटवर्कमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. जे नाव विशेष चर्चेत होतं पूर्ण महाराष्ट्रभर ते म्हणजे दयानंद चोरघे. अगदीच महाविकास आघाडी ही तुटत आली होती. म्हणजे जो काही संघर्ष महाविकास आघाडीमध्ये होता तो दोन जागांवरनं, एक तर सांगली आणि दुसरी भिवंडी. म्हणजे भिवंडी ही काँग्रेसच्या प्रतिष्ठेची झाली होती. त्याच्या मागची नेमकी कारणं काय होती आणि ज्यांच्यासाठी ही प्रतिष्ठा पणाला लागली होती ते नेमके कोण होते हे आपण आज MASHAL चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. थेट आपण दयानंद चोरघे यांच्याशीच बातचीत करणार आहोत. दयानंदजी नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर तुम्ही गेली काही दिवस विशेष चर्चेत आहात. म्हणजे तुमच्या पक्षाचे जेवढे नेते चर्चेत नाही आहेत तेवढे दयानंद चोरघे हे नाव विशेष चर्चेमध्ये आहे. मला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे आपण लोकसभा निवडणुका या विषयावर बोलण्याआधी दयानंद चोरघे यांची राजकीय कारकीर्द कधीपासून सुरू झाली ते आम्हाला सांगा.
सर्वप्रथम तुमच्या MASHAL news चॅनेलचं आणि माझे मित्र म्हणून तुमच्या मनापासून माझ्या ऑफिसमध्ये तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
राजकीय सुरुवात
हं.
माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरघे हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आमच्या सरवली ग्रामपंचायतवरती आतापर्यंत ते निवडून येत होते आणि निवडून येत असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ते सरवली ग्रामपंचायतचे उपसरपंच झाले.
हं.
त्याच्यानंतर माझी आई
हं.
सौ हौसाबाई मोतीराम चोरघे ह्याही ग्रामपंचायतवरती तीन वेळा निवडून आले आणि दोन हजार दहामध्ये माझी आई या ग्रामपंचायतची सरपंच होती.
हं.
माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरघे हे दोन हजार बारामध्ये लोणार गटातून त्यांनी पंचायत समिती लढवली आणि पंचायत समिती लढवत असताना जवळपास दोन हजार मताधिक्याने ते निवडून आले आणि भिवंडी पंचायत समितीचे ते उपसभापती झाले आणि त्यानंतर ते भिवंडी पंचायत समितीचे सभापतीही झाले.
हं. हं.
आणि मी जी राजकीय जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला माझे वडील काँग्रेस पक्षाचे भिवंडी तालुक्याचे उपाध्यक्ष म्हणून स्वर्गीय आर आर पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ते काम करत होते. काम करत असताना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेसची फाळणी झाली.
हो.
काही नेते जे महाराष्ट्रात जे या ठाणे जिल्ह्यातील काही नेते राष्ट्रवादीत गेले आणि काही नेते काँग्रेसमध्ये राहिले.
हं. हं. हं.
आणि काँग्रेसमध्ये असताना माझे वडील गुरुनाथ टावरे हे त्यांचे राजकीय गुरु असताना त्यांचे गुरुनाथ टावरेच्या नेतृत्वाखाली खरं तर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये माझ्या वडिलांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला एकोणीसशे शहाण्णवमध्ये.
हं. शहाण्णव.
कारण माझे वडील स्वर्गीय माजी आमदार परशुराम टावरे यांच्या जनता दलामध्ये माझे वडील काम करायचे आणि स्वर्गीय परशुराम टावरे हे माझे वडिलांचे गुरु होते, राजकीय गुरु होते.
हं. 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 हं.
आणि एकोणीसशे मला वाटतं शहाण्णवमध्ये स्वर्गीय आमदार परशुराम टावरे यांचं निधन झालं.
हं. हं.
मग निधन झाल्यानंतर मग माझ्या वडिलांनी गुरुनाथ टावरे यांच्या अध्यक्षते हे तेव्हा ते अध्यक्ष होते,
हं. हां.
ठाणे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष होते.
बरोबर.
आणि मग कुठल्या पक्षामध्ये मग आता आपण पदार्पण करायचं, तर माझ्या वडिलांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
हं.
आणि काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना माझे वडील वडिलांना एकोणीसशे सत्त्याण्णवला लोणार गटामधून उमेदवारी दिली आणि थोड्याशा अवघ्या मतांनी माझे वडील पराभूत झाले.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर माझी जी सुरुवात झाली काँग्रेस पक्षामध्ये,
हं.
ही सुरुवात जेव्हा झाली तेव्हा काँग्रेस पक्षाची फाळणी झाली.
हं.
एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस पक्षाचे दोन पक्ष झाले, एक राष्ट्रवादी काँग्रेस झाले आणि एक काँग्रेस झाले.
काँग्रेसचं
आणि माझे वडील काँग्रेस पक्षामध्ये राहिले आणि त्यानंतर मी काँग्रेसमध्ये म्हणजे माझ्या राजकीय प्रवासाला मी सुरुवात केली.
सुरुवात केली.
राजकीय प्रवास मी स्वर्गीय मनोज म्हात्रे हे माझे राजकीय गुरु होते.
हं. हं.
आणि मनोज म्हात्रे एकोणीसशे नव्याण्णवला युवक काँग्रेसचे भिवंडी तालुक्याचे अध्यक्ष होते.
हं.
आणि अध्यक्ष ज्या वेळेला मनोज म्हात्रे होते त्या वेळेला मी युवक काँग्रेसमध्ये एक पदाधिकारी म्हणून काम करत होतो.
हं, हं, हं.
पदाधिकारी काम करत असताना माझ्याकडे मनोज म्हात्रे साहेबांनी लोणार गटातील युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मला माझी मला त्यांनी शिफारस केली, म्हणजे एक प्रशस्त पत्र दिलं, प्रमाणपत्र दिलं.
प्रमाणपत्र दिलं.
आणि लोणार गटातून मी पहिल्यांदा सुरुवात केली आणि लोणार गटाचा मग युवक काँग्रेसचा मी अध्यक्ष झालो.
हं.
आणि अध्यक्ष झाल्यानंतर दोन हजार दोनमध्ये मला युवक काँग्रेसचा भिवंडी तालुक्याचा उपाध्यक्षपद म्हणून मनोज म्हात्रेंनी माझी नियुक्ती केली.
हं. हं.
आणि नियुक्ती करत असताना खूप चांगल्या पद्धतीने युवकांसोबत मी काम करायला लागलो.
हं.
आमच्या या मनोज म्हात्रे यांच्यासोबत संपूर्ण भिवंडी तालुक्याचा आम्ही प्रवास करत होतो. सर्व युवकांना आम्ही एकत्र करत होतो. माझ्या माझ्याकडे जवळपास आमच्या इकडचा जो जवळजवळ दहा ते ब चार ते आठ चार पाच जो जिल्हा परिषद गटाची जबाबदारी माझ्याकडे या साईडला दिली मी पडघ्यापासून.
पडले.
इकडनं काही युवक काँग्रेसचे माझे चांगले सहकारी, आम्ही एकत्रपणे मग काम केलं.
हं.
काम करत असताना दोन हजार नऊमध्ये
हं.
मनोज म्हात्रे हे तालुका अध्यक्ष झाले, म्हणजे फादर म्हणजे पॅरेंट बॉडीचे ते तालुका अध्यक्ष झाले.
हं. बरोबर.
आणि दोन हजार नऊमध्ये मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो.
अध्यक्ष झाले. बरं.
आणि युवक काँग्रेसचा अध्यक्ष झाल्यानंतर मग दोन हजार नऊमध्ये ही जी आपला ठाणे जिल्ह्यामध्ये त्यावेळेला ठाणे जिल्हा आणि पालघर हा एकत्र होता.
हं. हं. एकत्र होता.
आणि एकत्र दोन हजार चारपर्यंत आपले दोन विधान दोन लोकसभा होत्या,
हं. दोनच लोकसभा, ठाणे आणि डहाणू.
ठाणे आणि डहाणू.
डहाणू होते.
आणि दोन हजार नऊमध्ये आम्हाला संधी मिळाली, म्हणजे त्यावेळेला भिवंडी लोकसभा ही ओपन झाली.
हं. हं. ओपन झाली.
आणि ओपन झाल्यानंतर मग आम्ही जोशाने काम करायला लागलो. मनोज म्हात्रे साहेब पण जोशाने काम करत होतो, मी पण जोश जोशाने काम करत होतो आणि कुंदन पाटील पण, आम्ही हे तिघंजण आम्ही खूप आनंदात काम करत होतो.
हं.
आणि आनंदात काम करत असताना मग आम्ही एक दिवशी मनोज म्हात्रे साहेबांच्या ऑफिसमध्ये बसलो आहे.
हं.
मग त्या हसी मजाकमध्ये आम्ही एक निर्णय घेतला आणि निर्णय मनोज म्हात्रेंनी घेतला की कुंदन, तू, मी आणि दयानंद आपण दोघंजण तिघे मिळून या भिवंडी लोकसभा मतदारसंघावरती काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याच्या आणण्यासाठी आपण खूप मेहनत करायची आहे.
हं. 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 हं.
आणि मग आम्ही तिघेही फिरायला लागलो. मग फिरायला लागल्यानंतर मग आम्ही तिघांनी एकमताने विचार केला की आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून तिघेही आपण उमेदवारी मागूया.
हं. बरोबर.
आणि आम्ही तिघांनी उमेदवारी मागितली दोन हजार नऊमध्ये.
हं, हं.
मागितली. आता मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष, मनोज म्हात्रे फादर बॉडीचा अध्यक्ष आणि कुंदन पाटील हे युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते जिल्ह्याचे.
हं. हं.
राजेश घोलप त्यावेळेला जिल्ह्याचा अध्यक्ष होता आणि त्या अध्यक्षतेखाली कुंदन पाटील हा काम करत होता.
अध्यक्ष. हं, हं, हं.
आणि कुंदन पाटील म्हणजे आमचे फार वेगवेगळे आमच्या संघटना होत्या, रिक्षा चालक मालक संघटना आणि त्याच्याचबरोबर खूप म्हणजे आमचे युवक प्रतिष्ठानचे असे वेगवेगळे आमचे संघटना होते.
हं.
त्या संघटनेमध्ये मी कुंदनसोबत मी मीही काम करायचो.
हं.
काम करत असताना मग त्यावेळेला तत्कालीन मला वाटतं अध्यक्ष दोन हजार नऊमध्ये माणिकराव ठाकरे मला वाटतं दोन हजार नऊमध्ये अध्यक्ष होते.
हं.
आणि अध्यक्ष असताना आम्ही श उमेदवारी मागितली, मी मागितली, कुंदन पाटीलनी मागितली, मनोज म्हात्रे साहेबांनी मागितली, सुरेश टावरे साहेबांनी मागितली.
हं. हं. हं.
त्यावेळेला मला वाटते प्रकाश भांगरत यांनीसुद्धा उमेदवारी मागितली होती.
हं.
अशी जवळपास तेव्हा खूप आनंद झाला की ही जागा ओपन झाली म्हणून खूप आनंद झाला.
हं.
प्रत्येकजण उमेदवारी मागत होते, पण त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा राग हा विषय नव्हता.
हं. हं.
ओपन जागा मिळाली होती, ज्याला जागा मिळेल त्याचा काम करायचा अशी मानसिकता होती.
म्हणजे म्हणजे तुम्ही साधारणतः दोन हजार नऊ पासून उमेदवारी मागताय.
हो, दोन हजार नऊ पासून.
तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे आणि आता दोन हजार चोवीस आहे.
हां,
तुम्हाला एकदा तरी उमेदवारी मिळाली?
उमेदवारी मला मिळाली नाही.
नाही नाही पण बघा, तुम्ही दोन हजार नऊला मागितली म्हणताय, लोकसभेची मिळाली नाही तुम्हाला, मग आमदारकीची मागितली,
दोन हजार नऊमध्ये मग मी भिवंडी ईस्टमधून आमदारकीची उमेदवारी मागितली होती, ती पण नाही मिळाली.
ती पण मिळाली नाही. कारण काय दोन्ही उमेदवारी
त्यावेळेला
लोकसभेची न मिळायला कारण काय? तेव्हा तिथे सुरेश टावरेंना मिळाली.
लोक लोकसभेचा मला उमेदवारी न मिळण्याचं कारण म्हणजे दोन हजार नऊमध्ये मी बत्तीस वर्षाचा होतो आणि युवक काँग्रेसचा मी जरी जिल्हाध्यक्ष होतो तरी सुरेश टावरे त्यावेळेला महापौर म्हणून त्यांनी पद घेऊन तो महापौर पद घेतलेला होता.
हो, बरोबर. हं. घेतलं होतं, बरोबर. हं.
आणि महापौर पद हा खूप मोठा होता.
खूप मोठा होता, बरोबर.
आणि जरी कुंदन पाटील त्यावेळेला युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष होता आणि मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, जिल तालुक्याचा अध्यक्ष होतो आणि आम्ही खासदारकी मागितली, पण प्रोटोकॉलप्रमाणे सुरेश टावरे हे महापौर म्हणून त्यांनी पद घेतला होता.
हं, हं, हं. तरी पण मग खासदारकीची मागितली होती. मागितली होती. हं.
अडीच वर्ष महापौर त्यांनी घेतलेलं होतं, म्हणून वरच्या लेवलला त्यांच्या हां ती जागा
ती सुरेश टावरेंकडे गेली. मग तुम्ही आमदारकीची मागितली, पूर्वमधून मला आमदारकी द्या
हां पूर्वमधून मी मी आमदारकीची निवडणूक मागितली, ही आमदारकी लढायची म्हणून मी उमेदवारी मागितली.
मागितली, उमेदवारी मागितली, तीही मिळाली नाही.
ती न मिळण्याचं कारण त्यावेळेला गुरुनाथ टावरे हे ज्येष्ठ नेते होते आणि आमचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे अत्यंत जवळचे होते.
हं. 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 हं, हं, हं.
आणि जवळचे असल्या कारणाने ती दोन हजार नऊमध्ये मी जेव्हा भिवंडी पूर्वेमधून उमेदवारी मागत होतो, ती जागा गुरुनाथ टावरे साहेबांकडे गेली आणि गुरुनाथ टावरे तिथे निवडणूक म्हणून त्यांनी उमेदवार त्यांना मिळाली.
हं. टावरे यांना गेले.
आणि त्यावेळेला मी त्यांचं मनापासून काम केलं. ते राग वगैरे काही नाही, कारण युवक आम्ही लहान होतो, सु आमची सुरुवात होती राजकारणाला, राजकारणामध्ये आमची सुरुवात होती.
काय सुरुवात होती, तुमची सुरुवात होती. सुरुवात होती.
पण ती दोन हजार चौदामध्ये
तुम्ही पुन्हा तिकीट मागितलं,
पुन्हा मी दोन हजार चौदाला उमेदवारी लोकसभा
लोकसभा उमेदवारी मागितली.
उमेदवारी दोन हजार चौदामध्ये मागण्याचा दृष्टिकोन एवढा नव्हता,
हां,
जबरदस्तीमध्ये मला तयार केला होता.
कसं काय?
त्याचं कारण असं होतं की मी खूप चांगल्या पद्धतीने काम करत होतो दोन हजार चौदामध्ये भिवंडी लोकसभामध्ये पूर्ण
भिवंडी लोकसभामध्ये, कारण तुम्ही दोन हजार नऊला इच्छुक होतात आणि दोन हजार चौदा दृष्टिक्षेपात होतं आणि म्हणून तुम्ही चांगलं काम केलं.
हां चांगलं काम करत होतो.
ओके.
त्यावेळेला मी वेगवेगळ्या क्रिकेटच्या स्पर्धा जरी ठेवल्या तरी आमच्या माझ्या स्पर्धेला माणिकराव ठाकरे यायचे आणि माणिकराव ठाकरे त्यावेळेला प्रदेशाचे अध्यक्ष होते.
हं. अध्यक्ष होते.
आणि माणिकराव ठाकरे प्रदेश अध्यक्ष असता कारणाने माणिकराव ठाकरेंनी आमचं जवळून बघितलेलं आहे की हे आम्ही आम्ही कशा पद्धतीने काम करतो, म्हणजे तलागालामध्ये आम्ही काय पद्धतीने काम करतो.
हं.
आणि त्यावेळेला सुरेश टावरे हे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत ते खासदार होते.
हं.
आणि आम्हाला मला स्वतःहून वरिष्ठांनी सांगितलं की दोन हजार चौदामध्ये तुझा खूप चांग पद्धतीने काम चालू आहे, भविष्यात तुलाही उमेदवारी मिळू शकतो.
हं. हं. मिळू शकते.
आता वरिष्ठांनी जर मला भविष्यात मला उमेदवारी मिळू शकतो तर जरा थोडीशी माझी पण ताकद वाढली की माझे नेते जर बोलतात की भविष्यात तुलाही उमेदवारी मिळू शकतो, ते त्या दृष्टिकोनात मी काम करत राहिलो.
बरोबर. दोन हजार चौदाला तुमचं वय म्हणजे सदोतीस सदोतीस वर्ष.
दोन हजार चौदामध्ये माझं वय सदोतीस वर्ष होतं.
हां.
आणि दोन हजार चौदाला जेव्हा मी उमेदवारी मागत होतो त्यावेळी मी अगोदर दोन हजार बारापासून दोन हजार बाराला माझ्या वडिलांना मी सभापती केला पंचायत समितीचा.
हं. हं.
आणि सभापती केल्यानंतर तालुक्यामध्ये जरा थोडीशी वेगळी क्रेज आपली निर्माण तयार झाली.
झालं, बरोबर.
आणि प्रत्येक मग वेगवेगळे आपले पूर्ण वर्षभराचे जे काही कार्यक्रम असतात ते सार्वजनिक गणपती असतील, सार्वजनिक नवरात्रोत्सव असतील, क्रिकेटच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही आम जयंती असतात, अशा जयंतीला भेटी देणं आणि वेगवेगळे जे जयंती असतात ते जयंतीला भेटी देणं, लोकांना ते
हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. लोकसंपर्क तुमचा वाढला.
हां, लोकसंपादन आपला वाढला आणि वेगवेगळ्या मंडळांना आपण मदत करणं.
मदत केली. बरोबर.
आणि मदत करत असताना आपल्याला मग ते आमंत्रण करायचं आणि आमंत्रण केल्यानंतर कुठला कुठला कार्यक्रम नाही असा तो कार्यक्रम मी त्या कार्यक्रमामध्ये मी गेलो नसेल असा कुठला कार्यक्रम नसेल.
हं.
मग क्रेज निर्माण तयार केली, एक मानसिकता, दयानंद चोरघे कोण, दयानंद चोरघे काय, एक ब्रँड तयार केला.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
आणि त्यातून नव्हे तर मी दोन हजार आठमध्ये माझी एक डी वाय फाउंडेशन म्हणून एक मी संस्था तयार केली आणि त्या संस्थेमध्ये आज डी वाय फाउंडेशनमध्ये जवळपास सव्वीस हजार
हं. हं. हं, हं. हं.
लिगल मी मेंबरशिप तयार केलेली आहे. सव्वीस हजार, हां, या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सव्वीस हजार आणि पूर्ण कोकणचा विचार जर केला तर जवळपास त्र्याहत्तर हजार मी मेंबरशिप या डी वाय फाउंडेशनमध्ये मी तयार केलेली आहे.
सव्वीस हजार. हं. मतदार. ओके. तयार केले.
आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मी सत्तावीस हजार मेंबरशिप तयार केलेली आहे आणि सत्तावीस हजार मेंबरशिप ही म्हणजे सत्तावीस हजार घरं झाली, कुटुंब झाली.
हं. हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे प्रत्येक गावामध्ये आणि मग तो तुमचा मुरबाड तालुका असेल, शहापूर तालुका असेल, येवनवाडा तालुका असेल, भिवंडी ईस्ट वेस्ट भिवंडी शहर असेल, भिवंडी ग्रामीणचा पट्टा असेल, कल्याणचा पट्टा असेल, अंबरनाथ बदलापूरचे पट्टे असतील, असे ठिकाणाहून जवळपास मी चांगल्या पद्धतीने डी वाय फाउंडेशनमध्ये माझी मेंबरशिप आम्ही तयार केलेली आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. तयार तयार केले.
मग तयार करत असताना मी डी वाय फाउंडेशन पण चालवायचो आणि पक्षही चालवायचो.
आणि पक्षही चालवायचा.
आणि योगायोगात मला दोन हजार चौदामध्ये काँग्रेस पक्षाने संधी दिली आणि मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष झालो दोन हजार चौदाला.
दोन हजार चौदालाच. हं, हं.
आणि जेव्हा मी जिल्हाध्यक्ष झालो त्यावेळेला मला माझ्या नेत्यांनी सांगितलं की तुझी राजकीय वेल जी आहे ती खूप चांगली आहे, भविष्यात दोन हजार चौदामध्ये तुला लोकसभेची निवडणूकसुद्धा लढावी लागेल, अशी मला जेव्हा वरिष्ठांनी सांगितले तर त्यावेळेला जरा थोडासा मग मी दौरे चालू केले.
हं. हं. लढवावी लागेल. हं. हं.
दौरे चालू असे केले की ज्या वेळेला मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो तेव्हा मी भिवंडीपुरता होतो आणि जेव्हा मी जिल्ह्याचा अध्यक्ष झालो तेव्हा मी पूर्ण ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो, मी पूर्ण ठाणे जिल्ह्याचा मी दौरा केला.
हं. दौरा केला.
आणि दौरा करत असताना पक्षाचे वेगवेगळे सर्वे होते, मग त्या सर्वेमध्ये चांगल्या पद्धतीने माझा सर्वेत नाव आला आणि नाव आल्यानंतर माझ्याकडे आमचे प्रदेश अध्यक्ष तत्कालीन
हं. हं. हं.
माणिकराव ठाकरे आणि आमचे प्रभारी मोहन प्रकाश आणि आमचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांनी संपूर्ण भिवंडी लोकसभेचा दौरा केला आणि त्या दौऱ्यामध्ये राहुल गांधी येणार होते.
हं. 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 हं.
राहुल गांधीची एक सभा घ्यायची होती. मग आम्ही वाड्याला गेलो.
हं.
वाड्याला पाहिजे तसा स्टेडियम आम्हाला नाही मिळाला.
मिळालं.
मग वाड्यावरनं आम्ही शहापूरला गेलो. शहापूरला पण पाहिजे तसा स्टेडियम मिळाला नाही. मग आम्ही सो शा शहापूर मार्ग आम्ही मुंबईला परतताना मग ह्यो माझा स्वतःचा जो म्हणजे माझ्या ऑफिसच्या लागून ग्रामपंचायत सोनालेचा जो ग्राउंड आहे, मग ते ग्राउंड दाखवला आणि मग ते ग्राउंड पसंत पडला.
हं. हं.
आणि ती सहा मार्च दोन हजार चौदाची जी सभा होती त्या सभाची जबाबदारी त्यांनी माझ्याकडे दिली.
हं. हं, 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 हं.
आणि ज्या वेळेला त्या सभेची माझ्याकडे जबाबदारी दिली त्यावेळेला वैयक्तिक मी वैयक्तिक समजलो की मी खूप नशीबवान आहे की मला दोन हजार चौदामध्ये जी सहा मार्चची जी सभा दिली राहुल गांधीची आणि एक सामान्य कार्यकर्त्याला, म्हणजे मी एक सामान्य कार्यकर्ता मी त्यावेळेला आणि सामान्य कार्यकर्त्याला ही जी राहुल गांधीची सभा दिली म्हणजे मला थोडासा खूप गर्व वाटला की मी एक अध्यक्ष म्हणून खूप चांगलं काम करत होतो म्हणून माझ्याकडे ही जबाबदारी दिली.
हं. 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 हं, हं.
आणि देत असताना जवळपास एक लाख आम्ही हे बनवले, पास बनवले.
हं.
कारण ज्याच्याकडे पास असेल त्यालाच त्या सभेमध्ये जाय जायचा आल हे होता. आणि माझ्याकडे एक लाख पास आले आणि दहा हजार व्ही आय पी पास होते आणि दोन हजार V V I P pass होते आणि काही स्टेजचे पास होते.
हं, हं. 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 हं.
आणि एक लाख लोकांना पास देऊन, कारण ज्याच्याकडे पास होता त्यालाच आतमध्ये एंट्री होती.
हं, हं.
आणि एक लाख पास संपून जवळपास एक लाखापेक्षा अधिक जे काही लोकं आली होती ती बाहेर उभी होती, रोडवरती, बिल्डिंगवरती, याच्यावरती.
हं. हं, हं, हं.
पण तो एक खूप चांगल्या पद्धतीने मी माझ्याकडे जबाबदारी ती यशस्वीपणे मी पार पाडली.
आणि ती स्वतःच्या खर्चाने तुम्ही केली होती, म्हणजे पक्षाने काही पैसे दिले नव्हते.
हां, स्वतःने. मला नाही, पक्षाने फक्त
तरी त्या सभेची चर्चा खूप झाली होती.
त्यावेळेला फक्त जो आतला जो स्टेज वगैरे आणि ज्या काही खुर्च्या होत्या त्या फक्त पक्षाच्या पक्षाकडनं आल्या होत्या प्रोटोकॉलप्रमाणे.
हं. प्रोटोकॉलप्रमाणे.
बाकीचा जो काही खर्च असेल मग लोकांना आणेपर्यंत, म्हणजे मी जवळपास नाशिक, तुमच्या पूर्ण पालघर, कोकणापर्यंत मी गाड्या सोडल्या होत्या.
हं. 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 हं.
आणि जवळपास दीड लाखपेक्षा अधिक लोक त्या सभेला आली होती.
लोकं तिथे आली होती.
आणि रेकॉर्ड ब्रेक अशी सभा मी सहा मार्च दोन हजार चौदाची अजूनपर्यंत मला आठवण येतो.
हं. हं, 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 हं.
आणि त्यावेळेला ज्या वेळेला माझी सभा सक्सेस झाली त्याच्यानंतर सर्व प्रसारमाध्यमामध्ये दयानंद चोरघे, दयानंद चोरघे, दयानंद चोरघे आणि दयानंद चोरघे शंभर टक्के ही भिवंडी लोकसभेची जागा लढवणार असे ब्रेकिंग न्यूज चालू झाले दोन हजार चौदामध्ये.
हां. हं. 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 बरोबर.
आणि हे करत असताना
हं.
काही रुसवे फुगवे असतात आणि ते दयानंद चोरघे सदोतीस वर्षाचा एक तरुण आणि त्यांनी ही सभा केली आणि सभा सक्सेस केली.
हं. तरुण.
आणि तेव्हा काही जे ने जे नेते मंडळींचे जेव्हा मी जेव्हा काही चेहरे बघितले, हां, त्यांना आग लागली आणि काही चे छोटे थोडे चेहरे झाले.
सगळीकडे आग लागली. हं, हं. सगळ्यांना आग लागली. हं, हं.
मग मी समजलो की राहुल गांधी राहुल गांधीच्या भाषणामध्ये माझा दोन वेळा उदाहरण त्यांनी घेतला, दोन ते तीन वेळा नाव घेतलं.
नाव घेतलं होतं तो. हो, बरोबर.
मी तिथे समज समजलो की कुठेतरी आता माझा या उमेदवारी न मिळण्याचा घात होईल असा वैयक्तिक मला वाटला, पत्ता कट होईल असं मला वाटला.
हं. पत्ता कट होईल. हो.
आणि शेवटी तेच झालं.
हे दोन हजार नऊलाही पत्ता कापला, दोन हजार चौदालाही कापला.
दोन हजार नऊलाही पत्ता कटला, दोन हजार चौदालाही कटला. दोन हजार चौदामध्ये मला शंभर टक्के खात्री होती की ही जागा मी लढेन आणि मी निवडून येईन, कारण त्यावेळेला खासदार कपिल पाटील हे राष्ट्रवादीमध्ये होते आणि मला वाटतं कपिल पाटील साहेबसुद्धा त्यावेळेला काँग्रेसच्या कोट्यातून उमेदवारी मागत होते.
हं. हं. हो. मागत होते.
पण माझी उमेदवारी न देण्याचं कारण थोडासा जातपात झाला त्याच्यामध्ये, जातीचं राजकारण जातीचं राजकारण झाला.
हं. मग विश्वनाथ पाटील यांना तिकीट मिळालं. हं.
विश्वनाथ पाटील मी प्रवेश केला होता, त्यांनाही पक्षाने शब्द दिला होता, त्याच्यामुळं ते त्या शब्दावर ठाम होते.
हं. नाही नाही, पण त्याच्यामध्ये एक किस्सा असा आहे की त्यावेळेस तुमचे खासदार दोन हजार निवडून आले होते सुरेश टावरे, त्यांचाही पत्ता कापला गेला होता.
ॲक्च्युली दोन हजार नऊमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने मतं घेतली सुरेश टावरे साहेबांनी, आणि दोन हजार चौदाला जेव्हा त्यांचा पत्ता कट केला, एकतर मला नाही दिला तर किमान ठीक आहे मी समजू शकतो, पण सुरेश टावरे साहेब जेव्हा ते खासदार होते, सिटिंग खासदार होते, एकतर त्यांना तर द्यायला पाहिजे होता त्यावेळेला.
हो हो. हं. तर त्यांना ते द्यायला. हं. हं. हं.
या मताचा मी त्यावेळेला होतो.
होतं.
पण ज्या वेळेला विश्वनाथ पाटलांना जेव्हा शब्द दिला त्यावेळेला किमान सिटिंग खासदार सुरेश टावरे होते म्हणून किमान त्यांना विचारून तरी त्यावेळेला त्याला शब्द द्यायला पाहिजे होता, असं वैयक्तिक मला वाटतं की बाबा तू जर तुम्ही जर दोन हजार नऊ किंवा दोन हजार चौदामध्ये ज्या अर्थाने कुठेतरी कमी पडला असाल तर ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे होतं.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हो.
आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा त्यांचा पत्ता कट केला तर दोन हजार चौदामध्ये दोन विधानसभा होत्या ना,
हं. हं, हं, हं.
की बाबा सन्मानान जर सुरेश टावरे साहेबांना जर सांगितलं असतं की तुम्ही ईस्ट किंवा वेस्ट दोन्हीपैकी कुठेतरी जागा लढा, मग आम्ही ही जागा विश्वनाथ पाटलाला देतो आणि विश्वनाथ पाटलाला आम्ही शब्द दिले, हा विषय तरी सुरेश टावरेंना सांगायला पाहिजे होता आणि मलाही सांगितलं नाही.
हं. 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 हं, हं, हं.
मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो आणि जिल्ह्याचा अध्यक्ष असताना सुद्धा मी एवढ्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने मी ही सभा घेतली आणि खर्चही मी स्वतः केला.
हं. हो.
आणि त्यावेळेला मला उमेदवारी न दिला दिल मिळाली दिली नाही, तेवढा काही मी रागात नव्हतो की नाही दिली तरी ठीक आहे, मी समजून घेतलं त्यावेळेला.
हं. हं, हं. वय पण कमी होतं.
वय कमी होतं आणि मी मी चमकलो.
हं.
दयानंद चोरघे काय हे लोकांपर्यंत दोन हजार चौदाला माहिती झालं आणि दिल्लीपर्यंत आपलं नाव गेलं, त्याच्यातच मी खुश झालो.
हे नाव लोकांना माहीत झालं. माहीत झालं. हं. गेलं, बरोबर. हं.
पण ज्या वेळेला माझी उमेदवारी नाकारली त्यावेळेला वरिष्ठांनी मला समोरून सांगितली की भिवंडी ईस्ट वेस्टमधून कुठलीही जागा लढवायची असेल तर तू आम्हाला सांग, आम्ही ती जागा तुला आम्ही देऊ.
हं. हं. हं.
मग मला लागून माझा अंत जो माझा विधानसभा आहे ही रिझर्व आहे भिवंडी ग्रामीण, त्याच्यामुळं मला जर पोषक दुसरी कुठली विधानसभा असेल तर ती पूर्व आहे.
हं. हं. ग्रामीण. पूर्व.
तर मी अध्यक्षांना सांगितलं की मला पूर्वेमधून निवडणूक लढायची आहे, माणिकराव ठाकरे साहेबांना.
हं. हं.
आणि मी पूर्वेमध्ये त्यावेळेला मला वाटतं एप्रिल महिन्यामध्येच निवडणूक होती ही लोकसभेची, आणि एप्रिल महिन्याची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा सहा महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होती.
हं. हं. विधानसभेची. हं.
आणि विधानसभेची निवडणूक होती तर मी कुठेतरी विश्वनाथ पाटलांना उमेदवारी गेली, त्यांच्या खांद्याला खांदा लागून मी त्यांच्यासोबत काम करत राहिलो, त्यांच्यासोबत प्रचार करत राहिलो.
हं.
मला उमेदवारी नाही मिळाली म्हणून मी राग रागात नव्हतो, तेव्हा मी त्यांच्यासोबत काम केलं.
हं. हां.
आणि काम करत असताना मग मी मला उमेदवारी भिवंडी पूर्वेमधून लढायची असे आमच्या अध्यक्षांनी मला त्यावेळेला सांगितलं की तुला आपण कुठेतरी पूर्वेमधून आपण उमेदवारी देऊ तुला आणि तिथून तू चांगल्या पद्धतीने काम करू शकतोस, करतो.
हं. हं, हं, हं. करू शकतो.
आणि आदेश आता अध्यक्षांनी आदेश दिला म्हणून मी पुन्हा कामाला लागलो तिथे.
कामाला. पण तीही उमेदवारी तुम्हाला मिळालेली नाही.
आणि तेही उमेदवारी आपल्याला मिळाली नाही.
तिथे फाजील अन्सारी वगैरे
त्या त्याच्यामध्ये फाजील अन्सारीला उमेदवारी मिळाली, फाजील अन्सारीला उमेदवारी.
त्या उमेदवारी मिळाली त्यावेळेस. हां.
आणि त्यावेळेला सर्व पक्ष वेगवेगळे लढले होते.
हं.
शिवसेना वेगळी लढली, बी जे पी वेगळी लढली, काँग्रेस वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली.
हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेला माझा उमेदवार पुन्हा माझा पत्ता कट केला.
कट झालं.
मग जरा थोडासा मी खूप मला फिलिंग झाली की मला मी पक्षासाठी खूप केलं, पक्ष मी वाढवला, मला काही पक्षाने वाढवलं नाही.
हं. हं. बरोबर.
कारण माझ्या वडिलांना जरी मी निवडून आणले, त्यांना सभापती केले, कसं केले हे माझं मला माहिती.
हं, हं, हं.
माझी आई गावची सरपंच होती, तिला कशी सरपंच केली हे माझं मला माहिती.
हं, हं.
भिवंडी तालुक्यामधून अनेक माझ्या युवकांना मी जिल ग्रामपंचायतीवर निवडून आणले, काही काहींना सरपंच झाले, बनवले, उपसरपंच केले आणि कसे केले हे माझं मला माहिती.
हं. हं.
पक्षाचा कुठल्याही प्रकारचा काही फंड नाही किंवा पक्षाने कधी कुठल्या विश्वासास नाही नाही पक्षाने काहीच नाही.
नाही, काँग्रेस कमकुवतच होती इकडे.
आणि पक्ष पक्ष मोठं करण्याचं काम मी केलं, पण मना दाबण्याचं काम खरं खरं म्हणजे दोन हजार चौदामध्ये पक्षानेच केलं.
हं, हं, हं. प्रेक्षक हो, दयानंद चोरघे यांची आपण राजकीय पार्श्वभूमी ऐकली. दोन हजार नऊला ते इच्छुक होते, खासदारकीला इच्छुक होते, आमदारकीला इच्छुक होते, दोनदा डावललं. दोन हजार चौदालाही तोच प्रकार झाला. म्हणजे खरं तर पूर्ण महाराष्ट्रभर ज्या सभेची चर्चा झाली ती सभा राहुल गांधींची दयानंद चोरघे यांनी घेतली होती आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर त्यांची चर्चा होती की यांनाच उमेदवारी मिळेल. आता तीही उमेदवारी हातातून गेली. पुन्हा एकदा चॉकलेट दिलं आमदारकीचं, तिथेही त्यांचा पत्ता कट झाला. म्हणजे लागोपाठ चार वेळा त्यांचा पत्ता काँग्रेसने कट केल्यानंतर ते पाचव्या वेळा दोन हजार एकोणीसलाही इच्छुक झाले. दोन हजार चोवीसला म्हणजे आत्ताही ते इच्छुक आहेत. तोही प्रवास आपण पुढच्या भागात बघूया.